तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुम्ही तुमची प्रिय व्यक्ती, सोलमेट किंवा थर्ड पर्सन. तुमची आत्ताची एनर्जी काय आहे पाहूयात आपण. तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात. एक नंबरचं कार्ड आहे सेरेंडिपिटी. तुमचा जो प्रवास चालू आहे या प्रेमजीवनातला, तुमच्या मैत्रीच्या जीवनातला जो तुमचा प्रवास चालू आहे तो सुखकर, आनंदी असा छान सुंदर प्रवास चालू आहे. योग्य दिशेने तुमचा प्रवास चालू आहे. तो एका छान वळणावर आहे आत्ता आणि पुढे गेल्यावर त्याला समृद्धी, तो आणखीन खूप सुंदर होणार आहे. एकच सांगते की हे जे तुमचं नातं आहे, तुमच्या या नात्याचा जो प्रवास आहे तो अगदी योग्य दिशेने चालू आहे. दुसरं चिवेलरी. येस, दोन नंबरचं कार्ड आहे चिवेलरी. तुमच्या तुमची जी प्रिय व्यक्ती आहे, सोलमेट किंवा थर्ड पर्सन, ती एक तुम्हाला विश्वास देते की हो, माझं तुझ्यावर प्रामाणिक प्रेम आहे आणि मी शेवटपर्यंत, अगदी या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझी साथ देणार आहे. या जीवनामध्ये कितीही कमी जास्त प्रसंग, अवघड प्रसंग, कठीण प्रसंग आले, तशा व्यक्ती आल्या, तशी नकारात्मक ऊर्जा आली, तरीसुद्धा त्यात मी तुझी साथ देणार आहे. खूपच सुंदर.